तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी तुमचा मित्र राहुल, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. मी Rahul Vankhede, आज तुमचा होस्ट. आज तुम्हाला मी घेऊन जाणार आहे तिकोना किल्ल्यावर. जसं आज नवीन संडे आहे आपला, तर आज आपण फक्त फक्त दोघंच जण आहेत. आज बाकीची गँग आले नाही. आज मी स्वतः Rahul Vankhede आणि आमच्याबरोबर आहे निरंजन, जे की आम्ही प्रत्येक गड किल्ला असतो. लास्ट संडे माझा सुटला, तो जरा मी गुड न्यूज होती माझ्यासाठी, तर मला मुलगी झाली, तर त्यासाठी मी तिला बघण्यासाठी गेलो होतो. त्यामुळे माझा लास्ट संडे काही कव्हर झाला नाही. तर या संडेला मी आज कव्हर करणार आहे तिकोना फोर्ट, जो की पुण्यापासून फक्त आणि फक्त एक तर सत्तर ते ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे आणि मुंबईपासून हा एकशे पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेला हा किल्ला आहे. तर चला तर आज एक्सप्लोअर करूया. जर गड किल्ल्यावर तुम्ही आलात तर कृपया करून कुठेही घाण कचरा किंवा काही करू नका, कारण की इथं डस्टबिन वगैरे दिलेली आहे. ज्या तुम्ही प्लास्टिक घेऊन जाता ना त्याचप्रमाणे तुम्ही घेऊन या. जसं की तुम्ही बघतात, आपण वासोट्या फोर्टला जातो, ज्यावेळेस तुम्ही चेकपोस्टला बघतात ते मोजून घेतात, मोजून देतात. तशी इथं प्रथा नाही आहे, पण ती तुम्ही केअर केली पाहिजे आणि तुम्ही स्वतःहून तो कचरा जसा घेऊन जातो ना तसा घेऊन आला पाहिजे, कारण की आपले गड किल्ले आपल्याला संवर्धन करायचे आहेत आणि आपणच त्याची निगा राखू शकतो. तर या हिशोबाने तुम्ही त्याची देखरेख केली पाहिजे, तसं तुम्ही वागले पाहिजे. तर चला जाऊन बघ सुद्धा म्हणतात त्या गडाचा आप थोडा इतिहास वाचून घेऊया. तर गडाच्या थोडंसं पुढे आल्यानंतर आपण ना आपल्याला अशी पार्किंग वगैरेची व्यवस्था लागते. त्यानंतर आपल्याला एक हॉटेल वगैरे लागतं. तिथं एक ट्वेंटी रुपीजची पार्किंग म्हणजे वीस रुपयाची पार्किंग वगैरे पण आपण तिथं गाडी वगैरे पार्क करतो. गाडी वगैरे पार्क केल्यानंतर मग आपल्याला इथून चढायला सुरुवात होते. तिथं बोर्ड लावलेला असतो, तिकोना रस तिकोना फोर्टकडे जाण्याचा रस्ता. मग रस्ता झाल्यानंतर थोडं डिस्टन्स पुढे आल्यानंतर ना आपल्याला मग आपल्याला एक बोर्ड दिसतो. त्या बोर्डवर एक नॉर्मल शॉर्टकट्समध्ये इतिहास दिलेला आहे.
तिकोना गडाचा फारसा इतिहास उपलब्ध आहे, परंतु पंधराव्या शतकाच्या अखेरीस मलिक अहमद निजामशाह याने चौदाशे ब्याऐंशी ते त्र्याऐंशीच्या सुमारास जुन्नर प्रांतावर स्वारी करून जुन्नरचा बराचसा प्रांत आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर त्याने लोहगड काबीज केला. नंतर त्याने आपला मोर्चा तुंग तिकोनाकडे वळविला. चौदाशे पंच्याऐंशी मध्ये मलिक अहमद निजामशाह हा किल्ला जिंकून निजामशाहीत आणला. सोळाशे सत्तावन्न मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून परत स्वराज्यात आणला. पुढे अकरा जून सोळाशे पासष्ट साली झालेल्या प्रसिद्ध इतिहास पुरंदर तहात शिवाजी महाराजांनी जयसिंगाला तेवीस किल्ले दिले. त्या तेवीस किल्ल्यांपैकी हा एक किल्ल्याचा समावेश आहे. नंतर नेतोजी पालकर यांच्याकडे हा किल्ला काही दिवस राहिला, जबाबदारी म्हणून होता.
आता आपण ज्या ठिकाणी उभं आहे याला म्हणतात पेठ. ही पेठ यासाठी म्हटलं जातं कारण की या ठिकाणाहून जो शत्रूचा हमला वगैरे होतो किंवा इथं मोठं जे काही युद्ध जो होईल ते या ठिकाणून परतून लावण्यासाठी, इथून या स्पेसपासून परतून लावण्यासाठी हा पहिला गडाचा जो आहे हा पेठ म्हणून असा एरिया चालू होतो. आणि ह्या एरियावर आता आपण पोहोचलेलो आहे. इथून थोड्या अंतरावर आपल्याला लागतो गड, जे थोड्या अंतरावर दिसेल. त्यानंतर बुरुज दिसायला स्टार्ट होतो आपल्याला, तो बुरुज दिसतो. आणि इथं हा पेठ, पेठचा एरिया का म्हणतात याचा बोर्ड पण दिलेला आहे, त्याची आपण इन्फॉर्मेशन बघूया आपण आता.
गडावर प्रवेशद्वारापूर्वी होणारी पहिली तपासणी इथं केली जाते. जागा व गडावर किंवा गडावरील तातडीचे निरोप पाठवण्याचे ठिकाण व गडावर होणारा हल्ला परतवून लावण्यासाठी हे पहिले ठिकाण. बघा, तुम्हाला जे आता सांगितलं ना मी इन्फॉर्मेशन, तो हा एरिया येतो एवढा. ह्या एरियामध्येच तुम्हाला सगळं, कारण की इथं अवशेष सुद्धा दिसतात. बघा, हे जे अवशेष दिसतं ना हे चौकोनी, हे बहुतेक इथं चौकी असावी, म्हणजे चौकी असावी. आणि हा एवढा ओपन स्पेस आहे, म्हणजे इथं ओपन स्पेस आहे. जर युद्ध शत्रूकडे हल्ला करायला करायला जर आला तर इथं आपण त्याला अडवू शकतो, किंवा इथूनच तपासणी वगैरे की चौकशी वगैरे कशी, जे गेट पास वगैरे म्हणतो ना आपण आताच्या गडला, की कोणी जर आलं तर त्याची नोंदणी वगैरे ठेवण्यासाठी किंवा कोणी आला त्याचा निरोप पाठवण्यासाठी किंवा युद्धाच्या शत्रूवर जो हमला होतोय किंवा शत्रू आपल्यावर जो हमला करणार त्या गोष्टीचं बॅकअप करण्यासाठी ही जागा वापरली जायची. इथं आपल्याला थोडेसे अवशेष दिसतात हे चौकीचे. हे बघा, हे नॉर्मल थोडेसे अवशेष दिसतात आपल्याला अशा रीतीने. हे जरा चौकट दिसतं बघा, म्हणजे एक दोन शिपाई तर राहू शकतात अशा प्रकारे इथून दिलेलं आहे. आता नेऊ आपण येऊन पोहोचलेलो आहे, जो की सेकंड जो दरवाजा लागला आहे व्ही आकाराचा, त्या दरवाजापासून आता आपण पुढे चाललो आहे. क्या लग रहा है आपका एक्सपिरियन्स?
बहुत अच्छा है, बहुत अच्छा.
हे आप आता इथं जे ठेवलेलं आहे ना टेबल सुद्धा ठेवलेला आहे, यांच्यातले दोन ते तीन जण बहुतेक इथे जाऊ शकतात.
मस्त किल्ला, इथून व्ह्यू खूप छान दिसतो.
हे बघा, इथून व्ह्यू खूप छान दिसतो म्हणतायत, पण सगळा मेकअप उतरला त्यांचा. तरी जाऊया आपण पुढे. सेकंड चेकपोस्ट लागला होता. सेकंड चेकपोस्ट नंतर रेलिंग. इथून आपल्याला दोन ते तीन किल्ले दिसतात. पहिला दिसतो तुंग, विसापूर, लोहगड आणि आपला हा चौथा जो आहे हा बारा मावळ मधला आहे, ज्याला पवन मावळ म्हणतात. तर आता आपण जो तिकोना किल्ला आहे त्याच्या सेकंड फेजला आलोय. सेकंड फेजला म्हणजे फर्स्ट ऑफ ऑल आपण जेव्हा चौकीवर होतो त्या ठिकाणी इन्क्वायरी वगैरे केली जात होती आणि तिथून मग पुढे आता आपण आलोय सेकंड दरवाजा, जो की हा महादरवाजा म्हणून ओळखला जातो. महादरवाजा म्हणून का ओळखला जातो? कारण की हा दरवाजा ना आत्ता बिल्ड केलेला आहे, पहिले नव्हता, पहिले नव्हता, दरवाजा सुद्धा नव्हता. हा दरवाजा बनवण्याचं कारण आणि हे जे स्ट्रक्चर बनवण्याचं कारण की बाबा हे प्रवेशद्वाराकडे आपल्याला जाण्याचा मार्ग आहे, कारण की हे सगळं जे आहेत हे दगडात बेसॉल्ट दगडामध्ये कोरलेलं बनवलेलं आहे. आणि इथून आता आपण वर जाणार आहे, इथून आपल्याला राईट साईडला गडाकडे जायचं आहे. आणि हा जो जो कोरलेला आहे, हा जो गड कोरलेला आहे, हा सगळा प्युअर बेसॉल्ट खडक म्हणतात त्याला. या बेसॉल्ट खडकामध्ये हा कोरलेला आहे. आणि महादरवाजा पुढे जेव्हा बघतो ना आपण, हा ओपन सरफेस दिसतो आपल्याला. हा पहिला, एक दुसरा, खाली तिसरा आणि एक चार, असे चार सरफेस भेटतात. ह्या सगळ्या देवड्या होत्या. देवड्या म्हणजे देखरेखीसाठी, की जे लोणावळ्या साईडने आपल्याकडून कुठला शत्रू येतोय हे बघण्यासाठी. परत त्यानंतर आपल्याकडे पवना लेक म्हणजे जी आपण जे म्हणतो पवन मावळ, या साईडने कोण येण्यासाठी, या असा जो एरिया आहे हा यासाठी देखरेखीसाठी केला जात होता, जो की विसापूर, लोहगड या गडाच्या देखरेखीसाठी हा गड होता. जसं की आपण कठीणगड ज्याला आपण म्हणतो तुंग, तुंग किल्ला जसं की धमडेरे होते त्यांच्याकडे देखरेखीसाठी दिले गेला जातात. आता ह्या किल्ल्याचे जसं आपण थोडं थोडं अंतराने जसं जसं पुढे जाऊ तसं तसं बघूया. तर चला जाऊन बघूया.
पहिल्या प्रवेश पहिल्या प्रवेशद्वारापासून आत आल्यानंतर आपल्याला एक देवडी लागते बघा. या देवडीमध्ये एक शिपाई वगैरे राहू शकतात एवढी ही जागा आहे. आणि इथून जे शिपाई वगैरे आहेत, इथं जे राहत असत आणि इथून दरवाजात कोण येते कोण जाते याची देखरेखीसाठी हा दरवाजा पहिला. आणि ही देवडी लागते आपल्याला. ही देवडीचं बाहेरचं स्वरूप हे बघा, ही देवडी बाहेरचं अशी दिसते आपल्याला. आणि मग इथून आपल्याला गडावर जायचं. इथून आता पंधरा मिनिटं आपल्याला सगळी तटबंदी लागेल, त्या तटबंदीच्या हिशोबाने कव्हर करून आता वर जाऊया. जेव्हा पहिल्या प्रवेशद्वारापासून आत आल्यानंतर ना आपल्याला बघा तटबंदी लागते, जे की आता संवर्धनाचं काम चालू आहे गडाच्या. माझ्या मागे तुम्ही बघू शकता ती संवर्धनाचं काम चालू आहे. आणि इथून आपल्याला रस्ता वगैरे दिसतो, जो की रस्ता वगैरे एक व्यवस्थित स्थितीमध्ये आहे. आणि आता इथून आपल्याला पायऱ्या वगैरे लागतील, जे की आता आपण हळूहळू जाऊ. पहिला बुरुज लागलाय, तो बुरुज कव्हर करू. आता आपल्याला लागतो दुसरा प्रवेशद्वार, ज्याला म्हणतात वेताळ दरवाजा. त्या वेताळ दरवाजापासून येऊन पोचलेलो आहे. मग असं आपल्याला हे स्ट्रक्चर वगैरेचं काम दिसतंय. आणि हा सगळा ओपन सरफेस दिसतो आपल्याला. तिकडे बहुतेक बुरुज असावा आणि इकडे अवशेष, जे की शिपाई वगैरेसाठी असा अवशेष दिसतो. आणि याच्यानंतर परत इकडे पण एक अवशेष दिसतो आणि हा बुरुज दिसतो, जो की वेताळ बुरुज आहे, दरवाजा म्हणतात. आणि इथून आपल्याला गड तो समोर दिसतो, तो एक बुरुज दिसतो, तो कव्हर करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हा ओपन सरफेस, जसं शिवनेरीला बघितलं होतं ना आपण घाणं, हे आता नवीन घाणं म्हणजे एक्झॅक्ट याच्यात चुना शिशे वगैरे मेथीच्या पालाचा रस हे असं कालवून जे बनवलं जातं, याचं स्ट्रक्चर आता जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. हे असं घाणं दिसतं आपल्याला, त्याचं हे स्ट्रक्चर वगैरे दिसतं. त्याच्यानंतर हा ओपन सरफेस दिसतो आपल्याला पूर्ण. इथं जीर्ण अवस्थेत वाड्याचे अवशेष दिसतात आपल्याला, जे बघू शकता. इथून सगळा हे दिसतो आपल्याला, इथून सगळं वाड्याचे अवशेष वगैरे. आणि इथून थोडं आपण पुढे बघूया अजून काय काय दिसतं आपल्याला, कारण की तटबंदी वगैरे दिसते. इथं काहीतरी असावं, हे देवडी वगैरे देव वगैरे ठेवतात दिसतं बघा, अवशेष दिसतात बघा इथं देवाचे, जे त्या काळातले. इथं थोडं अवशेष दिसतं. त्याच्यानंतर इकडे बुरुज वगैरे दिसतो. बुरुज वगैरे दिसल्यानंतर इथून आपल्याला भरपूर किल्ले दिसतात. हे बघा, इथं सुद्धा एक काहीतरी अवशेष आहे, जे आता एवढं दिसत नाही, पण इथं पण अवशेष दिसतात आपल्याला बघा. इथं पण हा तटबंदी लागते आपल्याला, सगळी ही तटबंदी दिसते आपल्याला. आणि सगळे सह्याद्रीची डोंगर रांग दिसते आपल्याला, जी जो लोणावळ्याची डोंगर रांग दिसते ना, ती ही सह्याद्रीची सगळी परत दिसतात. हा एक पडक्या अवस्थेत भग्न अवस्थेत बुरुज दिसतो आपल्याला, जो की आणि ह्या रस्त्याने आता आपण आलो आणि इथं आपल्याला पहिला दरवाजा लागला होता. जो पहिला दरवाजा आहे त्या दरवाजाच्या वर एक बुरुज आहे, बुरुजाच्या वर ही चौकी दिसते बघा, ही चौकी दिसते वर एक, ही चौकी, तिथं एक खाली एक चौकी आणि परत तिथं एक चौकी, असे तीन चौक्या लागल्या आपल्याला आणि एक चौथा बुरुज लागला आपल्याला. तो कव्हर करून आता आपण पुढे जाऊया. चपेटदान मारुती मंदिर, त्या मंदिराची पूजा चालू आहे आता, ते बघूया आपण.
अखंड स्त्रीचा निर्धारू श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री शंभू महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
थोड्या अंतराने जेव्हा आपण वर आलो, वर आल्यानंतर इथं एक एरिया लागतो बघा, जे की जुने अवशेष दिसतात. हे जे आहेत हे सदरेचे अवशेष दिसतात बघा आपल्याला इथे एवढे, हे सदरेचे अवशेष आहेत. त्याच्यानंतर इथं राबत म्हणजे पहिलेच्या ज्यावेळेस मावळ्यांचे होते, ज्यावेळेस राहण्या राहण्याची व्यवस्था जी व्हायची ती इथं व्हायची, म्हणून हा तो राबत एरिया आहे. म्हणजे इथं राबता व्हायचा, जे मावळ्यांच्या राहण्या वगैरेची व्यवस्था व्हायची तो हा एरिया आहे. आणि इथून आपल्याला सदर वगैरे दिसते, हा सदरेचा एरिया आहे.
ही सदर वगैरे दिसते, इथं स्पष्ट लिहिलेलं आहे, त्याचं बी पालन करा, कारण की कुठलेही हेच एक जे जुना अवशेष राहिलेले याला कुठलाही स्पर्श करू नका, याच्यावर बसू नका किंवा याला काही धक्काबुक्की करू नका किंवा याच्यातनं काही दगड हलवण्याचा प्रयत्न करू नका, कारण की हा एकच इतिहास राहिला आहे जो की आपल्याला खुणावतो की इथं काय होतं आणि काय नाही होतं. तर त्यापुढे आता आपण जाऊन बघूया अजून काय काय दिसतं आपल्याला. सगळी तटबंदी जिथं राबता वगैरे बघायचं ते दिसतं आपल्याला. आणि इथून बघूया, इथं तुळशी वृंदावन दिसतं बघा, हे तुळशी वृंदावन आहे. आणि त्यानंतर मग आता इथून फक्त हेच फक्त थोडेसे नॉर्मल जुने अवशेष दिसतात आपल्याला. आणि याच्यानंतर एक मंदिर दिसतं, ते मंदिर बघूया. किंवा पाण्याची टाकी सुद्धा लागली आपल्याला, ते बघूया आता. पण पायऱ्या वगैरे आहेत. हे असं सदरेचे अवशेष दिसतात बघा आपल्याला. या रस्त्याने जो आपण पुढे येतो ना, चपटधाम मारुती लागतं, जे की माचीच्या रस्त्यावर लागतं आपल्याला. तिथून पुढे आल्यानंतर सदर लागते, राप्ताचा एरिया लागतो जिथं लागतं ते तुळशीराम लागतं. आणि इथं एक जे दगडात कोरलेलं आहे एक तडजाई देवीचं मंदिर लागतं आणि एक पाण्याची टाकी लागते, अवशेष दिसतात. ते तडजाई देवीचं मंदिर आहे. आणि तिथून आपल्याला वर गेल्यानंतर एक चुन्याचा घाणा लागेल, तो वर एक्सप्लोअर करूया. आणि बाकी सगळा गड वर दिसतो, बुरुज वगैरे दिसतोय, तो कव्हर करूया. चला जाऊन बघूया आपल्याला काय काय दिसतं. थोड्या अंतराला पुढे जेव्हा आपण तडजाई देवीचं मंदिर जेव्हा बघतो ना, त्या मंदिरापाशी एक बोर्ड दिसतो. त्या बोर्डावर दोन ॲरो दिसतात. आता ते एकदम उन्हाच्या याच्यामुळे ते सगळं उडलेलं आहे किंवा पुसट दिसतंय, पण तिथे लिहिलेलं आहे वितंडेश्वर मंदिर वर आहे आणि महादरवाजा किंवा महाद्वार इकडे, म्हणजे ह्या साईडला. आणि इकडे वर जे जायचं आपल्याला वितंडेश्वर मंदिराकडे.
आपण येऊन पोचले बालेकिल्ल्याच्या थोडं जवळ, थोडं जवळ म्हणजे वर आपल्याला बालेकिल्ला दिसतो आणि आपण आता खाली येऊन पोचलो. आता आपल्याला लागतो चुन्याचा गाणं. जो चुन्याचा गाणं ज्या पहिले काळात जे गड वगैरे बांधण्यासाठी किंवा बुरुज बांधण्यासाठी केला जातो, तो चुन्याचा गाणं आपण आता बघूया. तर चला तुम्हाला चुन्याचा गाणं दाखवतो. ही चुन्याच्या गाण्याची थोडी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. त्याच्यानंतर बघा इथं चुन्याच्या गाण्याचे आपल्याला सगळे अवशेष दिसतात बघा.
हा चुन्याचा घाणा आहे जो त्यावेळेस चालवला जात होता. इथं बघा, इथं थोडं अटकलेलं आहे आता, कारण की त्यावेळेस अर्ध काम अपुरं राहिलं असेल म्हणून आज पण ते अवशेष दिसतो आणि घाणा एकच ठिकाणी स्तब्ध दिसतो. त्यावेळेस चुन्याच्या घाण्यामध्ये कुठले कुठले वस्तू वापरल्या जात होते त्याची इन्फॉर्मेशन इथं दिलेली आहे. गडकिल्ले बांधण्यामधील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे चुना. गडकिल्ले संवर्धनाच्या कामासाठी सिमेंटऐवजी चुन्याचा वापर केला जातो. मध्ययुगीन कालखंडात बांधकामामध्ये चुन्याचा वापर केला जात होता. तिकोना किल्ल्यावर घाणा आणि त्यात चुना तडण्यासाठी वा वापरण्यात आले. दगडाचे चाक आजही सुरक्षित आहे. घाण्याच्या चरामध्ये चुनखडी, वाळू, गुळाचे पाणी, मेथीच्या बिया, बेलफळाचे सारखे पदार्थ एकत्र केले जात होते. त्यामुळे बैल लावून फिरवले जात होते. चाक फिरवल्यामुळे सर्व पदार्थ एकजीव होत असे. म्हणजे हे सगळं मिश्रण करून मग गडकिल्ल्याला जे काम करायचे ते सगळे बुरुज वगैरे पायऱ्यांमध्ये जे वापरतात ते काम दिसतं आपल्याला आता. तर चला आता बालेकिल्ल्याचं आपल्याला थोडंसं हे लागेल. बालेकिल्ल्याचं बोर्ड आहे, मग बालेकिल्ल्याचं बोर्ड क्रॉस करून आपल्याला वर लागलंय. या पायऱ्या दिसतात आणि आपल्याला बालेकिल्ल्याचा बोर्ड दिसतो. या बोर्डच्या ॲरोने आपण आता वर जाऊया. जेव्हा आपण पायऱ्या चढतो ना तेव्हा आपल्याला अशी नॉर्मलची पायवाट लागते बघा. ही पायवाट आहे आणि त्याच्या बाजूला असा रस्ता बनवलेला आहे. फर्स्ट ऑफ ऑल जेव्हा ही पायऱ्या होत्या बहुतेक इंग्रजांनी किंवा इंग्रजांनीच तोडल्या असाव्या, कारण की ह्या पायऱ्या ज्या दिसतात ह्या पहिल्याच्या आहेत, ह्या बनवलेल्या आत्ता आहेत, म्हणून ह्या पायऱ्यांचं असं दिसतं. आणि ह्या पायऱ्या आपल्याला थोड्याच दिसतात, कारण की इंग्रजांना एवढी एक गोष्ट माहिती होती की मराठे जे आहेत हे गडकिल्ले घेतल्याशिवाय परत राहणार नाही, आणि हे गडकिल्ले घेतील म्हणजे यांना पायवाटच जर आपण खंडित केली तरच यांना हा गडकिल्ला घेता येणार नाही. म्हणून इंग्रजांनी हीच मोहीम राबवली होती की प्रत्येक गडकिल्ल्याच्या पायऱ्या ह्या तोडत जात जायचे. पण हे त्यांना माहीत नव्हतं की मराठे कधीही एक रस्त्याने कधी येत नव्हते, हे प्रत्येक बहुमूल रस्त्याने बहुतेक रस्त्यांनी यायचे. आणि याला भरपूर रस्ते आहेत की जसं की तिकोन्याचं पेठ आहे, जे गाव आहे घेवण रस्ता आहे, असे तीन रस्ते आहेत या किल्ल्याला वर येण्यासाठी. तर यांना काय वाटतं की यांनी रस्ता तोडला म्हणून की मराठी येऊ शकणार नाही.
दादाला जाऊ दे.
थोडं पुढे आल्यानंतर परत आपल्याला जुन्या पायऱ्या लागल्यात. जुन्या पायऱ्या लागल्यात म्हणजे आणि लगेच महादरवाजा लागतो आपल्याला. ह्या पायऱ्या लागतात आपल्याला बघा.
आणि एकदम थंड पाणी मस्त.
आणि हे जे आता जे आपल्याला देवडीचं जे स्ट्रक्चर दिसतं, जे देवड्या नसून एक गोदाम आहे, बहुतेक हे धान्य वगैरे ठेवण्यासाठी त्याचा उपयोग केला गेला असावा पहिलं, असं जे असतं. किंवा येणार जाणार जे शिपायांसाठी आहे त्यांच्यासाठी सुद्धा पाण्याचा वापर सुद्धा पिण्यासाठी वगैरे केला जातो. एवढाच. पहिले आता बुरुज वगैरे लागेल, तो बुरुज कव्हर करू आणि आपल्या खड्या पायऱ्या चढायच्या त्यात चढूया आपण. जे बालेकिल्ल्याच्या रस्त्याने आलो ना आपण आता, तोच बालेकिल्ल्याचा रस्ता आपल्याला बुरुज लागतो. पहिला एक बुरुज हा वरती लागला आणि दुसऱ्या बुरुजावर आता आपण उभा आहे. या दुसऱ्या बुरुजावर उभा आहे आणि परत आपल्याला इकडून या बालेकिल्ल्यात जायचं, म्हणजे दगडात कोरलेली जी एक आहे त्यात जायचं आपल्याला. आणि तिथून आपल्याला गोमुख आकाराचा जर परत एक बुरुज लागेल, तिथून एक दरवाजा दिसेल का काय बघूया. आणि इथून पुढे एक गोदाम आणि पाण्याची टाकी लागते बघा.
क्या मग तिने सुई शॉप है हम तीन तीन शॉप है हम क्या है?
भाऊ नहीं है हाँ हाँ परफेक्ट.
आता आपण येऊन पोहोचलोय बालेकिल्ला दरवाजापाशी. बालेकिल्ला दरवाजा आल्यानंतर आपल्याला दरवाजाचे हे पुरातन स्ट्रक्चर दिसतं, जे की फार याचा उल्लेख जो आहे तो कार्ला लेणीपासूनचा दिसतो आपल्याला. तिथून आल्यानंतर तुम्हाला खोबण्या दाखवतो बघा. या खोबण्या दिसतं आपल्याला, जे दरवाजा वगैरे लावतो जेव्हा आताच्या आपल्याला कडी वगैरेचे स्ट्रक्चर दिसतं ना, ते खोबण्या याच्यात लाकडं वगैरे बसवून केला जातो. त्यानंतर वरती एक स्ट्रक्चर दिसतं, यात रॉड वगैरे बसून दरवाजाचं लावण्यासाठी उपयोग केला जायचा असा स्ट्रक्चर दिसतो. आणि ह्या लेणीचा उपयोग पार म्हणजे सात युगात सात युगात रा-, सातवाहन काळात राजे जे होते त्यांच्या काळापासूनचा हा जो हे अस्तित्व दिसतं आपल्याला या गडाचं. त्याच्यानंतर खाली पाण्याची टाकी वगैरे बघितली आणि एक खडी चढाई बघितली आपण, जी की एकदम निसर्गाच्या एकदम म्हणजे उपयोगी साधन संपत्तीने उपयोग केलेल्या गेलेल्या त्या चढाईचा आपण बघितलं. रोपवे वगैरे पण चढायला लागते आपल्याला, पार ते सिक्स्टी ते नाईन्टी डिग्रीजमध्ये चढायला जाते आपल्याला. त्यानंतर पुढे बघूया, आपल्याला बालेकिल्ल्याचा पोर्शन लागेल, त्यानंतर आपण पुढे एक्सप्लोर करूया. बालेकिल्ल्याच्या दरवाजापासून जेव्हा आत येतो ना आपण, असा आपल्याला बुरुज लागतो, जो दरवाजा दिसतो आपल्याला महाद्वार बालेकिल्ल्याचा, तिकडे लेणी वगैरे दिसते. हा ओपन सरफेस दिसतो बघा, इथं फांज्या दिसतात युद्धासाठी आणि ती जी एक कमान दिसते ती तोफसाठी ठेवलेली असावी. आणि हा हा ओपन सरफेस दिसतो की शिपाई वगैरेसाठी इथं बहुतेक एक चौकी वगैरे असावी, जे की स्ट्रक्चर दिसतं बघा आपल्याला, ब्रॅकेटमध्ये एक स्ट्रक्चर दिसतं स्क्वेअरमध्ये, ही एक चौकी असावी. म्हणजे बालेकिल्ल्याला जो कोणी आलं, जे तीन दरवाज्यातनं ती वर्दी दिली, हा तिसऱ्या दरवाज्यातनं जो कोणी आतील त्याची वर्दी देऊन इथं दिली जायची. इथून वरती मग आपल्याला चढायला आहे. आता आपण वर आलोय गडाच्या किल्ल्याला, पण द्वार लागेल आणि आपण आता वर जाऊन बघूया. हे पण बहुतेक एक राहण्याचीच वास्तू असावी असा उल्लेख दिसतोय. जे हे स्ट्रक्चर दिसतं ना आपल्याला, भले निजामशाहीच्या काळापासून जरी असलं तरी आपल्याला याचा जो उल्लेख आहे हा कार्ला किंवा बेडची लेणी जे सातवाहन काळातले राजे आहेत त्यांच्यापासूनचा उल्लेख जो दिसतो तेव्हापासून दिसतो. आणि आपल्याला भग्न अवस्थेत आपले मंदिर दिसतात बघा, जे की तुम्हाला माहिती आहे प्रत्येक गड किल्ल्यावर मुघलांनी जे तोडण्याचे पराक्रम चालवलेच होते. असे त्र्यंबकेश्वर महादेवाचं मंदिर दिसतं. पुढे आल्यानंतर मंदिराच्याच खाली असं एक स्ट्रक्चर दिसतं, किंवा हे पुजारी वगैरे राज्यासाठी राहण्यासाठी केलं गेलं असावं. तटबंदी दिसते. तटबंदीनंतर मग आपल्याला हा सगळा पवन मावळ दिसतो बघा, आपल्याला पवन मावळ दिसतो, बालेकिल्ल्याचा दरवाजा दिसतो, हा बालेकिल्ल्याचा ओपन स्पेस, तिथे चौकी दिसते.
आतमध्ये ये, ये, ये आतमध्ये ये ना, ये ये इकडे.
धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले, देशद्रोही तुटे कुत्ते, मारोनी घालावे परते, देवदासी पावती फत्ते, यदा संशयो नाही देवमस्तकी.
आपण बाले किल्ल्यावर पोहोचलेलो आहे. बाले किल्ल्यावर जे आहेत आपण आता थोडंसं आरती वगैरे केली. तुम्हाला आरती वगैरेचं थोडंसं दृश्य दाखवलंच आहे मी. आरती वगैरे करून कसं वाटलं तुम्हाला तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. त्याच्यानंतर आता बाले किल्ल्याला पोहोचल्यानंतर आता आपण बाले किल्ला कव्हर करू. बाले किल्ल्यात आहेच काही नाही, फक्त त्रिकोणी आकाराचा आकाराचा हा जो गड आहे हा एवढाच गड आहे. त्यानंतर मागे एक किल्ला लागला, तिथं एक जी पवन माळव पावडा मावळावर लक्ष ठेवण्यासाठी त्या एक बुरुजाचा उपयोग होतो. परत आपल्याकडे एक दुसरा बुरुज आहे, तिथं पाण्याची टाकी दिसते, ती एक कव्हर करू आणि त्याच्यानंतर मग जाऊया. जसं की या किल्ल्याचा जो इतिहास आहे तुम्हाला माहितीच आहे. मिर्झा राजा जयसिंग जो होता त्याला जो तहामध्ये जे आपले तेवीस किल्ले गेले त्या तेवीस किल्ल्यांमध्ये हा एक किल्ला ज्याला आपण म्हणतो तिकोना, त्या तिकोनाचा सुद्धा समावेश होता, ज्याला शिवाजी महाराजांनी जिंकून जेव्हा स्वराज्य आणले त्याचं नाव वितंडगड असं ठेवलं होतं. त्यानंतर परत जेव्हा मुघल जेव्हा औरंगजेब हा दक्षिण मोहिमेवर आला होता ना, त्यावेळेस दक्षिण मोहिमेवर आल्यावर त्याने आपला हा जो तिकोना किल्ला आहे हा त्याने जिंकून घेतला. जिंकून घेतल्यानंतर त्याने त्याचं नाव परत नामकरण केलं आणि त्याचं नामकरण ठेवलं अमनगड असं ठेवलं. अमनगड ठेवल्यानंतर मग काय आपलं मग परत आपल्याला स्वराज्यात शिवाजी महाराजांनी तुम्हाला माहितीच आहे, नंतर जेव्हा कमबॅक केलं शिवाजी महाराजांनी त्यावेळेस आपल्या स्वराज्यात भरपूर किल्ले आले. त्या भरपूर किल्ल्यांमध्ये याचा सुद्धा समावेश करून घेतला आणि त्यानंतर मग शिवाजी महाराजांनी हा जो किल्ला आहे तिकोना हा आपल्याचकडे राहिला. नंतर मग तुम्हाला माहिती आहे मग ह्याच्यात पुढे वाद चालू झाले, जे ताराराणी जे ताराराणी ज्या होत्या त्यांच्या आणि शाहू महाराजांच्यात की स्वराज्याला वारस कोण म्हणून या या वादामुळे पुढे वादच प्रकरण चालू झालं. त्याच्यामुळे पुढे कान्होजी आंग्रे जे होते ज्यांनी आपलं स्वातंत्र्य राखून ठेवलं होतं, जे स्वराज्य राखून ठेवलेलं होतं, ते राखून ठेवल्यानंतर मग पुढे हीच ते मग ताराराणी साहेबांनी ज्या शाहू महाराजांवर चढ करण्यासाठी ताराराणी माई साहेबांनी शाहू महाराजा आपल्या कान्होजी आंग्रेंना सांगितलं. कान्होजी आंग्रेंनी मग पुढे हीच मोहीम चालू ठेवली व परत त्यांनी समुद्र सपाटीपासून तर पार त्यांनी हा जो आपला मावळ प्रांत आहे हा सगळा अवगत केला व हस्तगत केला. त्यानंतर परत शाहू महाराजांनी त्यांना आपल्याकडे सामील करून घेतलं किंवा पेशव्यांना जेव्हा हे पेशव्यांकडे जेव्हा गेलं, जेव्हा कान्होजी आंग्रेजांना आपल्याकडे म्हणजे शाहू महाराजांनी सामील करून घेतल्यानंतर पुढे मग हे शाहू महाराज जे होते कान्होजी आंग्रे आपल्याकडे म्हणजे शाहू महाराजांकडे आले व पुढे शाहू महाराजांना त्यांनी जे स्वराज्याचे वारस म्हणून पुढे त्यांनी वाटचाल करण्यास सुरुवात केली. मग ताराराणी साहेब ते ते पुढे तुम्हाला माहितीच आहे, तो इतिहास संपलाच. मग त्याच्यानंतर मग अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी हा किल्ला इंग्रजांच्या हस्तगत केला. मग इंग्रजांना काय एकच काम, ते जे गड किल्ले आहेत त्यांना तोडफोड करून त्यांना विटंबना करणे, देवीदेवता फोडणे व किल्ल्याचे जे अवशेष आहेत, जे ज्याच्यावर आपलं जे काही वर्चस्व आहे करणे व किल्ल्यावर मंदिरे व अवशेष बुरुज हे सगळे ढासळण्यात तोडण्यात त्यांनी यश घेतला. आणि मग पुढे त्यांना यश तर काही मिळालं नाही तो. आणि आपल्याकडनं जेवढं होईल तेवढं माझ्याकडनं मी यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्नच करणार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.